सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज मकर संक्रांतीला आम्ही सुगड पुजतो. तर असं हळदी कुंकाचे बोटं आपल्याला ओढून घ्यायचे सुगडाभोवती, दोन्ही सुगडाभोवती, एक छोटा आणि एक मोठं सुगड असतं. त्याला आपल्याला आपल्याला धागा बांधून घ्यायचा आहे दोन्ही सुगडाला आणि यामध्ये आपल्याला हळद, कुंकू आणि तांदूळ आणि फुलं व्हायची आहेत. हळद, कुंकू, तांदूळ, फुलं फुलं व्हायल्यानंतर मी यामध्ये जे आपण जे घरी तिळगुळ बनवले ते यामध्ये टाकायचे आहेत, फुटाणे टाकायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला भाज्या टाकायच्या आहेत. तर यामध्ये घेवडा येतो, गाजर येतो, ऊस, हरभऱ्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंग शेंगा, ऊस वगैरे, बोरं वगैरे यामध्ये मिक्स करून असे टाकायचे आहेत. आणि यावर फूल व्हायचं आहे वरती आणि मोठ्या सुगडावर छोटं सुगड ठेवायचं, म्हणजे संक्रांत झाकली जाते. तर इथे सर्वात प्रथम आपल्याला गणेशाची पूजा करायची असेल तर मी मंदिरातच गणेशाची पूजा करून घेतली आहे आणि या प्रकारे सुगड मांडून घेतलं आहे. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.